भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं काल रात्री नऊ वाजून एक्कावन्न मिनिटांनी निधन झालं आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जाण्यानं भारत एका महान अर्थतज्ञाला मुकला. डॉ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आठवणी सांगण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते गोपाळदादा तिवारी आहेत. दादा, डॉक्टर मनमोहन सिंगांचं निधन झालं, भारत एका महान अर्थतज्ञाला मुकला. तुमच्या डॉक्टर साहेबांबरोबरच्या काय आठवणी?
निश्चितच या देशामध्ये लोकशाहीचा एक स्तंभ सुरुवातीचा जो म्हणून मानला जातो तो आहे प्रशासन. आणि त्या प्रशासनामधला एखादा I A S officer आपल्या वागण्यातून, आपल्या पोटेन्शियलने, आपल्या कर्तव्य बुद्धीनं ज्या पद्धतीने काम करतात त्या कामाची कर्मप्रतिष्ठा, सत्यनिष्ठा ह्याचं जर जिवंत उदाहरण द्यायचं म्हणलं असेल तर फक्त आणि फक्त डॉक्टर मनमोहन सिंग यांचं आपल्याला देता येईल. आज मी त्यांना माझ्या परिवारातर्फे, माझ्या पक्षातर्फे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसतर्फे त्यांना भावपूर्ण सुमनांजली, श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्यासोबत संपूर्ण काँग्रेस पक्ष आहे त्याला सामोरे जाण्यास धैर्य प्रदान करतो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि डॉक्टर मनमोहन सिंग जर आपण बघितलं त्यांचं एखादं व्यक्तिमत्व तर तत्वनिष्ठा, सत्यनिष्ठा याच्यातून एक आपलं उत्तरदायित्व म्हणजे संविधानिक लोकशाहीमध्ये जे अभिप्रेत आहे ते पुरेपूर पालन करणारं एक कर्तव्यनिष्ठ नेतृत्व म्हणून त्यांचा इतिहासात त्यांची शंभर टक्के नोंद घ्यावी लागेल. अनेक जण राजकारणात उच्च पदाच्या महत्वाकांक्षाने झपाटून वेगवेगळे राजकीय कुरघोड्या करतात, पक्ष बदलतात, परंतु आपण आपल्या कर्तव्याप्रती ठाम राहून त्या कर्तव्यातून आपण देशाप्रती समर्पित भावनेनं, मग ते आर बी आयचं गव्हर्नर पद असो, अर्थमंत्री पद असो, त्यांनी अनेक प्रशासकीय पदं भूषवली. त्या प्रत्येकातनं त्यांनी प्रत्येकाला त्या ठिकाणी रिझल्ट दिलेले आहे. आणि ह्याचा परिणाम असा झाला की कुठल्या तरी काँग्रेससारख्या एका राजकीय पक्षाला त्यांच्या कार्याची नोंद घ्यावी लागली. म्हणजे हे मनमोहन सिंगच्या माध्यमातून देशाप्रती संपूर्ण पंच्याहत्तर वर्षामध्ये I S असलेले पंतप्रधान हे एकमेव मनमोहन सिंग आहेत. आणि मला अत्यंत अभिमान वाटतो की ज्या पक्षाचा मी पाईक आहे, ज्या नेहरू गांधींच्या तत्वाला धरून ही वाटचाल आहे. मनमोहन सिंगच्या एका ह्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की त्यांना राजकारणात येऊन त्यांना पंतप्रधानपद देऊ केलं तेव्हा त्यांची फारशी अशी कुठल्या राजकीय पक्षाची पार्श्वभूमी नव्हती. पण जेव्हा सोनियाजींनी त्यांच्या गुणांची कदर करून, काँग्रेसच्या सगळ्या श्रेष्ठींनी त्यांच्या गुणांची कदर करून त्यांना राजकारणात आणलं. त्याच्यानंतरच्या काही काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण जे माझे नेते, अकरा रे रेसकोर्स रोडला त्यांचं निवासस्थान होतं आणि पृथ्वीराज चव्हाण पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री होते. त्यावेळेला जसे त्यांचं शपथविधी होऊन ते त्यांच्या सुवर्ण जयंती असं सुरुवातीच्या निवासस्थानी आले, नंतर ते अकरा रेसकोर्स रोडला शिफ्ट झाले, पंतप्रधानांच्या शेजारचंच निवासस्थान होतं. त्यामुळे आदरणीय बाबांकडनं आम्हाला त्यांच्या स्वभावाची गुणवैशिष्ट्ये ऐकायला मिळत असत. आणि त्यावेळेला जे शपथ घेऊन आल्या आल्या आम्ही बाबांचं स्वागत केलं. तेव्हा फटाक्याची माळ लावण्यामध्ये माझा पुढाकार होता त्यावेळेला. दोन हजार चारची गोष्ट ही, वीस वर्षापूर्वीची. आणि त्यावेळेला आदरणीय पृथ्वीराज चव्हाणांकडनं त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आम्हाला ऐकायला मिळालेले, कारण ते त्यांच्या सानिध्यात असत वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वेळेचं पालन करणारं नेतृत्व, लोकांप्रती आपली जी अकाउंटेबिलिटी आहे ते त्याच्याविषयी जागरूक असलेलं एक नेतृत्व, आणि त्यांच्या काळात आर्थिक सुधारणा ज्या प्रचंड झाल्या, पी व्ही नरसिंहराव यांच्या काळात जे त्याच्या पूर्वीच्या काळात जेव्हा आपण सोनं गहाण ठेवलं होतं ते परत आणण्यामध्ये डॉक्टर मनमोहन सिंगची धोरणं अत्यंत कारणीभूत ठरली. ग्लोबलायझेशन म्हणजे ह्याचं जी एक कन्सेप्ट आणली या देशामध्ये ती मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग यांनीच आणली. ते अर्थतज्ञ तर होतेच. योजना आयोग याच्यावर देखील डॉक्टर भालचंद्र मुणगेकरांच्या माध्यमातून देखील त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू मला अनेक वेळा समजत. आम्ही डॉक्टर भालचंद्र मुणगेकर हे नियोजन आयोगाचे कमिटीचे सदस्य होते आणि ती नेमणूक देखील मनमोहन सिंगनी स्वतः पुढाकार घेऊन ती केली होती. तर त्यामुळे मनमोहन सिंग हे सांगत असत की काही ठिकाणी की ज्या महात्मा गांधींच्या, जननायक महात्मा गांधींच्या माध्यमातून आपल्याला देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि पंडित नेहरू असतील हे सगळे, तर महात्मा गांधींचे सेवन सिन्स होते, सात पाप. त्याच्यात एक पाप असं होतं की सिद्धांत विना राजनीती आणि कष्टाविना पैसा. तर हे त्याची नोंद मनमोहन सिंग सारख्या पंतप्रधानपदी असलेल्या एक प्रशासकीय अधिकारी असलेले जेव्हा ते राजकारणात पदार्पण करतात तेव्हा ते असे गप्पा मारताना जेव्हा बोलायचे मनमोहन सिंग की सिद्धांत विना राजनीती हे बापूंचं तत्व होतं. त्यामुळे राजकारण आपण कुणासाठी करतो, कशासाठी करतो, त्याच्यामध्ये आपण लोकांच्या प्रती आपण उत्तरदायित्व काय आहोत, आपण लोकसंपत्ती, सार्वजनिक संपत्तीचे विश्वस्त आहोत, ती सार्वजनिक संपत्ती आपल्याला सांभाळून ठेवली पाहिजे.
किमान वाढवू नाही शकलो तर त्याची विल्हेवाट न लावता आली म्हणजे लावू नये, किंवा बँकांचं कर्ज, अशाच काही गप्पांमध्ये आता ह्या ते तर गेलेले आहेत ह्याविषयी, परंतु काही गप्पांमध्ये असेही काही किस्से आलेले आहेत की फार मोठे उद्योगपती त्यांना भेटायला गेले होते देशातले आणि त्यांनी सांगितलं आमचं कर्ज वाढतंय. तर ते म्हणले मग मी काय करू शकतो? तर ते म्हणले की तुम्ही आमचं उद्योग, व्यवसाय, मार्केट, मंदी ह्या सगळ्या कारणांमुळे आम्हाला हे सगळं कर्ज फेडणं अवघड जात आहे. तर ते म्हणले मग ठीक आहे, तुमचं व्याज किंवा दंड माफ कर करण्याचा आपण धोरणात्मक प्रयत्न करू. आम्ही त्यांना सांगू की ते त्यांच्या नियमाला, निष्कर्षाला पात्र ठरत असेल तर त्याच्यात तुम्हाला रिलीफ मिळेल. परंतु त्या उद्योगपतींची संपूर्ण कर्ज माफ करा, राईट ऑफ करा अशी मागणी होती. तर ते म्हणले हे तर नाही होणार, जे काही निर्णय आहेत, म्हणजे एक पंतप्रधान असून देखील आम्हाला अभिमान वाटतो काँग्रेस जनांना की अशा व्यक्तीला आदरणीय सोनियाजी, राहुलजी गांधी यांनी त्या ठिकाणी त्या ह्याच्यावर बसवलं की डॉक्टर मनमोहन सिंग हे देशाप्रती माझी बांधिलकी किती आहे, माझी कमिटमेंट किती आहे, याचं तंतोतंत पालन करत होते. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की नाही, त्याच्यात कोणीच काही करू शकणार नाही. ह्या गोष्टी आता काळाच्या पडद्यात गेल्यात. त्याच्यानंतर सत्ता बदलली, अनेक गोष्टी त्यांनी याच्यावर भाष्य केलं त्या त्या काळात. हा आत्ताचा प्रसंग हा राजकीय हेवेदावे करण्याचा नाही, राजकीय कुरघोड्या करण्याचा नाही. त्यांनी काय आरोप केले होते हे रेकॉर्डवर आहे, त्याप्रमाणे आज होतंय, घडतंय का नाही हा सगळा देशवासियांच्या समोर एक विश्लेषणाचा भाग आहे. परंतु त्यांच्या जाण्याने देश एका चांगल्या प्रशासक, चांगला नेता, उच्च विद्याविभूषित म्हटलं तर, आणि चारित्र्य संपन्न आणि साधी राहणी, उच्च विचारसरणी, म्हणजे या देशाला जे आजपर्यंत जे जे पंतप्रधान आलेले आहेत, मग पंडित नेहरूंना तर an architect architect of modern India म्हणायचे. म्हणजे ज्या परिस्थितीत देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा त्यांनी जे काही झपाट्याने प्रगती साधली आणि तीन तीन वेळा निवडून आले. त्यानंतर लालबहादूर शास्त्री ज्यांनी जय जवान जय किसानचा नारा दिला, मग इंदिराजी असतील, राजीव गांधी असतील, आणि त्याचप्रमाणे अटलजींच्याबद्दल काही बाबतीत बोललं जातं, त्याच्यानंतर चांगलंही बोललं जातं. ते एक संवेदनशील आणि लोकाभिमुख लोकशाही मानणारे नेते होते अटलजी, जरी ते कुठल्याही पक्षाचे असले तरी. त्याचप्रमाणे डॉक्टर मनमोहन सिंग हे तत्वाला धरून राजकारण करणारं एक व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्या काळात कर्जाच वाढलं नाही आपल्या देशावरचं, हे पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. राष्ट्रीय संपत्तीत घट नाही झाली, त्यांच्या किमान वाढलीच आहे. आणि पंत एखाद्या व्यक्ती एखाद्या पदामुळे एखाद्या व्यक्तीची उंची वाढते त्या पदामुळे, परंतु पंतप्रधान ही पोस्ट मनमोहन सिंगच्या संपूर्ण वागणुकीमुळे त्या पदाची उंची वाढली असं माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणेल तर ते अयोग्य ठरणार नाही असं मला वाटतं. आणि अशा डॉक्टर मनमोहन सिंगांना मी विनम्र त्यांच्या स्मृतीला अभिवादन करतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
दादा, तुमची व्यक्तिगत काही आठवण आहे का डॉक्टर साहेबांबरोबर?
नाही, तसं मी एक आहे म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर म्हणजे उद्याच हा आपला दिन होता, काँग्रेसचा वर्धापन दिन होता आणि मी A I C C member होतो. त्यावेळेला मी दिल्लीत होतो पृथ्वीराज चव्हाणांच्या, त्याचे फोटो पण आता इथं लावलेले आहेत. तर बिईंग ए प्राईम मिनिस्टर, पंतप्रधान असून सुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग हे एका शिस्तबद्ध सैनिकाप्रमाणे उभे होते. आणि तेव्हा काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांच्या हस्ते फ्लॅग होस्टिंग होतं. मी पृथ्वीराज चव्हाणांच्या शेजारीच उभा होतो आणि ते फोटो आजही माझ्या इथं आहेत की मनमोहन सिंग नंतर मी साधारण सतरा अठरा क्रमांकावर होतो जेव्हा सोनियाजी आल्या ए I C सीमध्ये. ते प्रत्येकाला नमस्कार म्हणजे प्रत्येकाचं अभिवादन स्वीकारत त्या झेंडावंदनाला गेल्या. आणि अठ्ठावीस डिसेंबर हा उद्याच योगायोगाने काँग्रेसचा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनाच्या झेंडावंदनाला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीमध्ये चोवीस अकबर रोड येथे आदरणीय मनमोहन सिंग, मग त्यावेळा विद्याचरण शुक्ला वगैरे सगळे सिनियर नेते आणि त्यांच्यासोबत मला त्या ठिकाणी तेवढी एक संधी मिळाली. तेव्हा माझा नमस्कार आणि पृथ्वीराज बाबांनीच माझी ओळख करून दिली, नमस्कार करण्यापुरती भेट झाली, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. पण ते क्षण मला खूप एक अनुभूती देणारे, एक गौरवान्वित, त्या व्यक्तीला भेटल्यावर एक जी ऊर्जा मिळाली होती, मनमोहन सिंग एक अत्यंत शालीन, उच्च चारित्र्य आणि नम्रता असलेलं एक नेतृत्व होतं. त्यांना भेटून मला खरोखर धन्य झाल्याचंही वाटलं होतं.
निश्चितच डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जाण्यानं एक शांत, संयमी आणि सज्जन असा राजकारणी तर हरपलाच, मात्र भारत एका महान अर्थतज्ञालाही मुकला, ज्यांच्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णवचं आर्थिक धोरण जे आहे ते झालं आणि भारत जागतिक मंदीतून बाहेर पडू शकला. अशा महान नेत्याला TOP NEWS MARATHIच्या माध्यमातूनही भावपूर्ण श्रद्धांजली. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी.
एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.